अ, नमस्कार भावांनो, आपण चाकण बाजारात आलो, N R I goat farm. आज आपण अ, कोंबड्यांच्या बाजारात चाकणला. हा बाजार मार्केट, सब्जी मार्केटच्या बाजूला भरतो. <clears throat> आपण बघू आता किती पक्षी कव्हर करतात, कव्हर करू आपण आणि रेट बी करू, कारण हा इकडचा चाकणचा कोंबड्या बाजारांचा पहिला व्हिडिओ आहे आपला फर्स्ट. कारण आपण बघू आता किती अ, कोंबड्या आणि पक्षी किती कव्हर करता येतील. अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, आज अ, क- कोणचे गावरान आहे का का कावेरी दाखव?
गावरान प्युअर.
प्युअर गावरान आहे का?
हो.
प्युअर गावरान कोंबड्या आहेत. अ, नाव काय तुमचं?
जगन्नाथ मुळे.
अ, तुम्ही प्रॉपर इकडचेच का?
हो.
हा बाजार कुठं भरतो जरा सांगता का?
शनिवारी.
शनिवारी का? अ, काय रेट आहे कोंबड्यांचा?
हे आठशे रुपयाला कोंबडा आहे.
कमी जास्त?
कमी जास्त करून आठशे सातशे पर्यंत जातो.
चारशे. बरं, तुमचा नंबर सांगा.
सत्तर सत्तावन्न सतरा चौदा पंधरा.
हा. हा. ठीक आहे, ठीक आहे. बघा, असे दादांकडे कोंबड्या गावरान भेटतात. हा बाजार आजूबाजूचा परिसर बघा. धन्यवाद दादा. नमस्कार दादा.
नमस्कार, बोला.
अ, कुठले तुम्ही, इकडचे आहेत का?
आमचं इथलं बेलवंडीचा माल असतो आमचा.
अ, तुमच्याकडे कुठल्या कुठल्या कोंबड्या भेटतात?
आमच्याकडे गावरान कोंबड्या असतात, कावेरीचे असतात, गावरानचे अंडे असतात.
हा, हा. हो, अंडी काय रेटने भेटतात?
अंडे आपल्याकडे दहा रुपयाला एक आहे, शंभरला बारा आहे.
आणि कोंबड्या?
हा, कोंबड्या घेतात जरा सातशे रुपयाला आहे, कोंबडी साडेपाचशे रुपयाला आहे.
अंड्यावाली कोंबडी कितीला?
अंड्यावाली कोंबडी साडेपाचशे रुपयाला.
सातशे रुपयाला का? प्युअर गावरान असेल का?
गावरान. तुम्हाला पाहिजे तर कोंबडीचे पिल्ले भेटतात, बदक भेटतात, लाहोरी भेटतात, ससे भेटतात.
हा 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 तुमचा नंबर सांगा ना.
नंबर पंच्याण्णव झिरो बत्तीस एकोणसत्तर अठ्ठ्याऐंशी पाच.
हम्म हम्म हम्म. हा. हा. तुमचं नाव काय?
नाव आजू, आजू गावरानकर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हो का, गावरान कोंबडा असे, अंडे गावरान बघा. हे असे गा- देशी कोंबडे आहेत असे.
घेऊ दे.
अ, नमस्ते.
नमस्ते.
आप यहाँ के क्या प्रॉपर?
हाँ.
प्रॉपर यहाँ के?
नहीं नहीं, झारखंड का मैं.
झारखंड का क्या? अ, मुर्गे गावरान, गावरान मुर्गे क्या आपके पास?
हाँ, गौरव मुर्गी है.
अ, कितने रहते तुम्हारे पास को?
है अपने पास दस बारह.
बारह कोंबड़े रहते क्या? सवेरे से बेचे क्या?
हाँ.
क्या रेट से बेचे?
हजार, पाँच सौ, छह सौ.
हाँ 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 हाँ, क्या?
हाँ.
अ, आपका नंबर बोलो.
हमारा नंबर बहत्तर पचास बयालीस पचहत्तर इक्यावन.
हम्म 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 हम्म. अ, तुम्हाला पोल्ट्री फार्म है क्या?
नहीं नहीं, रूम पे रहता अपना भारतीय रूम में.
अ, अ, आगे ठीक है, ठीक है.
हाँ.
ना, नाम क्या तुम्हारा?
अब्दुल समद अंसारी.
ठीक है, ठीक है, ठीक है, चलेंगे. शुक्रिया भाई.
हाँ.
नमस्कार मावशी.
नमस्कार.
अं, कुठून आले?
केंद्रवरून.
अं, आज काय अंडे आणलेत काय केलं?
हा, अंडे.
अं, काय रेट अंडे?
शंभरला बारा.
शंभर. प्युअर गावरान आहे का?
प्युअर गावरान.
ठीक, तुमचा नंबर सांगा ना.
एक्क्याण्णव तीस एकावन्न तीस तेहतीस.
हा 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 ठीक आहे, ठीक आहे. तुमच्याकडं हमेशा गावरान कोंबड्या अंडे असतात का?
हमेशा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चाकणमध्ये यांच्याकडे हमेशा गावरान कोंबड्या असतात. यांच्याकडून अं, खरेदी करून घ्या अंडी. हो का, गावरान अंडी. धन्यवाद मावशी. अं, नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार साहेब.
अं, तुमचं पोल्ट्री आहे का?
हा, पोल्ट्री व्यवसाय.
अं, कुठले कोंबड्या आहेत?
या कावेरी.
कावेरी. अं, कसे विकतात, किलोवर का?
किलो किलो, एकशे ऐंशी रुपये किलो.
कुठं आहे आता?
आळेफाट्यावरून.
आहे पाठवून. प्रॉपर इकडचे नाही ना तुम्ही?
आळेफाटा इथलंच आहे, हाच एरिया.
इ- चाकणमधलेच तुम्ही प्रॉपर. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हो का, असे कोंबड्या कावेरीच्या. तुमच्याकडं अजून कुठल्या भेटतात कोंबड्या?
गावरान बी.
गावरान बी भेटतात का आणि?
हा, गावरान भेटतात.
हो का, तुमचा नंबर सांगा ना दादा.
हा, घ्या, डबल नाईन सिक्स झिरो एट सेवन थ्री नाईन डबल फाईव्ह.
हा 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 ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद दादा. हो, असा बाजार आहे इकडं. गावरान कोंबड्या बी, व्यापारी बी आहेत, गावरान बी भेटत, कावेरी बी, अंडे बी. हा आजूबाजूचा परिसर आहे कोंबड्यांचा बाजाराचा आणि आजूबाजूला बाजार भरतो. हा बघा परिसर, हा रोड आहे. गावरान कोंबड्या आहेत, काही व्यापारी बी येतात, काही पोल्ट्रीवाले बी येतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नमस्कार, भेटू पुढच्या व्हिडिओला.